नमस्कार मित्र हो, आपण आहोत खंडोबा मंदिर देवस्थान वझुर या ठिकाणी आणि आपण पाहणार आहोत खंडोबा मंदिर विषयी माहिती, तसंच म्हातार बाबा देवस्थानविषयी माहिती आज आपण घेणार आहोत. आपण ज्या ठिकाणी आहोत ते वझुर गाव आहे. वझुर हे गाव, वझुर गावामध्ये गोदावरीच्या उत्तरेस हे ठिकाण आहे आणि हे जे मंदिर आहे ते पूर्वाभिमुख असलेलं मंदिर आहे. वझूरच्या मुख्य बसस्थानकापासून काही मीटर अंतरावर हे मंदिर आहे. रिंग रोडनं जर आपण आलोत तर आपल्याला हे मंदिर लगेच लक्षात येईल. तर अशा पद्धतीनं या मंदिराविषयीचं आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. खंडोबा देवस्थान व म्हातारबाबा हे गोदावरी गंगेच्या उत्तरेस आणि पूर्वाभिमुख असलेलं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये ज्या मूर्त्या दिसतात त्या मूर्त्या आहेत माळसा, बानू व खंडोबाची मूर्ती आपल्याला दिसते. तसेच हे जे आहे तर ती म्हातारबाबाची ही समाधी देखील इथं आहे. हे वझूर गावचं कुलदैवत आहे. या कुलदैवताचं मार्गशीर्ष शुक्ल पक्षपासून यामध्ये उपवास वगैरे चंपाषष्ठी या 6 दिवस तळी भंडार हा विधी केला जातो आणि <clears throat> ज्या कुटुंबात कुलदैवत खंडोबाचे कुळाचार पाळले जातात त्या प्रत्येक कुटुंबामध्ये तळी भंडारा हमखास होतोच. तळी भंडार हा कुलाचारातील प्रमुख भाग आहे. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला या दिवशी घरातील देवासमोर तळी भंडार करण्याची प्रथा आहे. काही कुटुंबामध्ये विजयादशमी, दसरा आणि चंपाषष्ठी या दिवशी विधी केला जातो. अशा पद्धतीनं या देवस्थानविषयी आपल्याला थोडं माहिती सांगता येईल. तर असंच आपण आपल्या गावचे ज्येष्ठ मंडळी बबनराव, एक मिनिट हं, जरा थोडं जरा हां. आपल्यासमोर ज्येष्ठ मंडळी आहेत, याच देवस्थानविषयी थोडं माहिती असणारे जाणकार व्यक्ती आहेत गावातले, तर ते आपल्याला माहिती सांगतील. सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
मुक्तिराम कोंडीबा लांडे.
मुक्तिराम कोंडीबा लांडे असं यांचं नाव आहे. थोडक्यात देवाविषयी माहिती सांगा. हे देव कोणकोणते आहेत आणि इथं कुठले सण वगैरे केले जातात? या बाजूला या इकडे.
ते घातलं नाही. काय खंडोबाची मूर्त आहे, म्हाळसा आहे, बानू आहे, मत्रबाबा आहे.
हं, हं.
सटीच्या वेळेस उत्सव होते.
बरं. काय काय उत्सव होता त्याच्यामध्ये?
3 दिवस. इथं आता कोण नवस करतात, बाहेरगावचे लोक बी, गावातले बी, म्हणजे सर्वच.
बरं बरं बरं
म्हणजे असं समजा एक पहिली श्रद्धाच आहे, ऊन येतंय बी समजा.
बरं बरं बरं. म्हणजे भक्तांना श्रद्धा आहे याविषयी.
हो, ते इथं समाजाचा इशेच नाही ना इथं कोण्या.
आणि हं, हं, हं.
प्रत्येकजण येतात, प्रत्येकजण जातात.
सर्व धर्माचे लोक इथे येतात आणि या देवाविषयी सगळ्यांची भक्ती आहे.
हां, हो समजा.
बरं. आणि सण कोणकोणते सण होतात?
आता एक रविवारी आता कोणाचा नवस होत असेल, मंगळवारी होत असेल, जसे इच्छाप्रमाण.
हं.
पण सटीचा 3 दिवस कार्यक्रम इथं चालूच राहते.
सट्टीमध्ये चंपाषष्ठीला.
हां हां.
बरं
खंडोबाची यात्रा म्हणून इथे 3 दिवस, आदल्या दिवशी नागदेवाच्या दिवशी, सटीच्या दिवशी तळ्या उचलणं, पुन्हा आखरीच्या दिवशी.
बरं. तळी कशी उचलली जाते तळी?
त्याच्यात काय खंडोबाची मूर्त ठेवायची, एक घट घ्यायचा, मग त्याच्यात पानं ठेवायचे, याचे समजा पटाळीचे हो का नागिरीचे, जसं असेल तसं.
हं, हं, हं. हो हो.
मग त्याच्यात ऊद बाळल्या जाते, पुन्हा मग ती 5 बाऱ्या खालीवरी खालीवरी करायची, येळकोट येळकोट मल्हार म्हणायचं.
बरं. म्हणजे येळकोट उद्घोष करत ती तळी 5 वेळेस उचलल्या जाते आणि ती तळी उचलल्यानंतर पुढं काय आपण कसं हे करतो?
मग ती त्याच्या अंगात ते समजा 1-1.5 वाजता सबीना मोडत नाही.
हां, म्हणजे या तळी उचलल्याच्या नंतर काही मंडळींच्या, काही भक्तांच्या अंगामध्ये देव संचारला जातो आणि त्या पद्धतीने त्यांच्या नगर प्रदक्षिणा होते.
10 वाजल्यापासून ते 1.5 वाजता किंवा 2 वाज गावामध्ये फिरतं समजा.
बरं बरं बरं. आपण त्यानंतर दुसरा कुठं आणि उपवास वगैरे किती दिवस केला जातो उपवास?
सटीचा महिना हे लागला की प्रत्येक रविवार धरल्या जातं, पाणी घातल्या जातं.
हं, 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 हं. इथे या या लोक येतात दर्शनासाठी?
या गावातले ते येतात, पण बाहेरगावचे सुद्धा येतात.
बरं बरं. तर
आता <clears throat> परभणीचे येतात, सावरगावचे येतात, गंगाखेडचे येतात, दैठण्याचे येतात, साळापुरी, बरमपुरी, हां,
बरं. तिनं आपल्यासमोर.
वाडी,
हां, तर अशा पद्धतीनं आपण बरं.
खरबडचे येतात.
तर अशा पद्धतीनं आपण बघितलेलं आहे की बबनराव मुक्तीराम लांडे यांनी आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे.
मुक्तीराम.
यानंतर आपण थोडीफार माहिती आपण आणखी एक जण आहेत त्यांच्याकडून घेऊया. या.
नाही, ठीक आहे ना. तुम्ही काय म्हणजे कसं हे करता वगैरे ते? उपवास वगैरे कसं धरता काय? या आपल्यासोबत एक आणखी ज्येष्ठ व्यक्ती आहेत गावातले. तुमचं नाव सांगा सुरुवात.
राजेभाऊ पूर्वाजी लांडे.
हां, तर तुम्हाला काय अनुभव आलेला आहे, म्हणजे कसं किती वर्षापासून तुम्ही पण उपवास करता, याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
अनुभव यासारखे देवस्थानात आहे.
हां.
ह्या देवस्थानात श्रद्धा ठेवली की मनातली इच्छा संपूर्ण होती आणि कोणी दुःखा सुखाचे इथं माणसं येतात, त्यांना पण ते तात्रुप हे दाखिले जात आहे. असं देवस्थान आहे.
बरं. तर
रविवारच या देवाचे दुसरे उपवास नाहीत. रविवार सटीच्या महिन्यातले रविवार किंवा कोणाचं काय दुःख सुख असलं तर ते मग आरवाडी धरू शकतात, जसं बोलल्याप्रमाणे.
बरं. बरं. आणि याच्यामध्ये काही आपली वगैरे तयार केलेलं आहे का? कमिटी वगैरे काय आहे का आपली?
नाही नाही.
कमिटी वगैरे नाही. सर्व सार्वजनिक, सर्वजण असं मिळून मिसळून सगळेजण करतात आणि लोकसहभागातून सगळे इथं कार्यक्रम होतात अशा पद्धतीने.
हां. हां, सार्वजनिक. ट्रस्ट नाही, काय नाही. आता हे सटीचा जे असतो कार्यक्रम, मग ते ज्याची इच्छा आहे ते कोणी 100 देतो, कोणी 50 देतो, असं समजा ते वर्गणी जमा करून मग ते नारळ प्रसाद म्हणून साखर आणल्या जाते सटीच्या दिवशी, भंडारा घेतला जाते.
हं. हं, हं, हं. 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 हं, हं.
असं 2 दिवस उत्सव असतो.
हं. तुळशीदास महिपाल म्हणून आपल्यासोबत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की वझुर गाव कोणत्या तालुक्यात आहे? तर वझुर हे पूर्णा तालुक्यामध्ये आहे आणि परभणी जिल्ह्यामधलं हे गाव आहे. या गावामध्ये बरेचसे ऐतिहासिक, प्राचीन आणि पर्यटनाच्या दृष्टीनं नैसर्गिकरित्या हे गाव रम्य ठिकाण आहे आणि या ठिकाणविषयीच आपण बऱ्याचशा ठिकाणावर चर्चा करतोय. तर त्यापैकीच एक गावातलं प्रमुख ठिकाण आहे, ते खंडोबा मंदिर आणि म्हातारबाबा देवस्थान म्हणून आहे. तर त्या देवस्थानविषयी आपण आज माहिती घेतोय. तुळशीदास महिपालजी, धन्यवाद. तर आपण पाहिलं की कशा पद्धतीनं या खंडोबा मंदिरची माहिती आपण घेतलेली आहे आणि इथं कसे कुळाचार चालतात, कशा पद्धतीनं तळी उचलली जाते आणि याविषयीचं जनभावनेमध्ये किंवा आणखी जे काही भक्त मंडळी आहे तर त्यांना याचा कसा अनुभव आलेला आहे, प्रचिती कशी आलेली आहे आणि इथं आलेल्या प्रत्येक भाविक भक्तांना कसा त्याचा परिचिती मिळालेली आहे आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर प्रत्येक भाविक भक्त हा आनंदानंच इथून जातो आणि मनामध्ये असलेल्या जे काही इच्छा वगैरे आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी या ठिकाणाचं खूप महत्त्व आहे. हे स्थान महात्म्य आहे या ठिकाणचं. आणि आपण पाहू शकतो की हे मंदिर जे ठिकाण आहे तर ते ठिकाण किती नैसर्गिकदृष्ट्या किती सुंदर आहे, तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण जे पाहताय तर हे सर्व वझूर गाव आहे आणि बाजूलाच एक गोदावरी नदी आहे. त्या गोदावरी नदीमध्ये 12 महिने पाणी असतं आणि हे एकदम गोदावरीच्या लगत असलेलं हे ठिकाण आहे.
खंडोबा मंदिर आणि म्हातारबाबा देवस्थान. तर अशा पद्धतीने या गावामधले आमचं बऱ्याच हजारो वर्षापासून ही सगळी परंपरा चालू असते. खंडोबा मंदिर म्हणजे खूप जुनं असं देवस्थान आहे आणि या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी चालतात. <clears throat> खरं म्हणजे यामध्ये आणखी एक विषय सांगायचा राहून गेला की जर समजा या सगळ्या तळी भंडारा उचलण्याच्या ह्याच्यामध्ये एक नारळसुद्धा, नारळाचे तुकडेसुद्धा उधळले जातात आणि त्या तुकड्यामध्ये नारळ उधळण्याच्या पाठीमागं असं कारण आहे की जसे नारळाचे तुकडे एकास दोन आणि दोनास चार होतात, तसं आपला वंशसुद्धा खोबऱ्याच्या तुकड्याप्रमाणे कुटक्यासारखा एकास दोन आणि दोनास चार असा वाढो ही सदिच्छा व्यक्त केली जाते. आणि त्यानंतर हे सर्व आपण तुकडे नारळाचे आपण इथं याच्यामध्ये टाकले हे करायला. अशा पद्धतीनं हे बरेचसे काही कुळाचार आहेत किंवा बऱ्याचशा अशा काही प्रथा आहेत जे की ह्या इथल्या आमच्या धनगर बांधवांनी जपलेल्या आहेत आणि खूप मोठ्या पद्धतीनं इथे सण उत्सव होत असतात. तळी उचलण्याचं प्रतीक काय आहे? तर ते एक मी 2 मिनिटामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. मणिसूर आणि मल्लासूर या दोन दैत्याचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींनी आनंदाने मल्हारी मार्तंडाचा जय जयकार केला आणि त्यांचेच तळी भंडार हे प्रतीक आहे अशी प्रचलित माहिती सर्वत्र आपल्याला निदर्शनास येते किंवा आपल्याला पाहावयास आणि ऐकायला मिळत असते. अशा पद्धतीनं हे तळी उचलण्याच्या पाठीमागचं तळी उचलणं हे एक त्याचं प्रतीक आहे असंही जनमानसामध्ये माहिती आहे. अशा पद्धतीनं बरेचसे विषय या गावामध्ये होत असतात आणि बऱ्याचशा देवस्थानमध्ये, बऱ्याचशा जातीय धर्मामध्ये, वझुर गावामध्ये एकूण 24 प्रकारच्या जातीय धर्माचे लोक राहतात आणि गुण्यागोविंदांनी सर्व एकत्र राहतात. सर्वच 12 बलुतेदार व 13 अलुतेदार, जे काय म्हणतो 18 पगड जाती धर्माचे लोक इथं राहत असतात आणि सर्व धर्म समभाव असा त्यांनी संदेश सगळ्यांना दिलेला आहे. तर अशाच आपण आज जशी माहिती घेतलेली आहे खंडोबा मंदिर व म्हातार बाबा यांच्याविषयी, अशीच माहिती आपण वेळोवेळी घेणार आहोत. आपण सगळेच जण आमच्यासोबत आमच्या चॅनलसोबत राहा आणि आम्हाला असंच भरभरून प्रतिसाद द्या. इथून पुढे देखील आपण अशाच विषयाला घेऊन पुढं स्पर्श करून पुढं जाणार आहोत. आपण सगळ्यांनी आमच्या चॅनलला <clears throat> लाईव्हसाठी वेळ दिला आणि प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. तसेच बबनराव लांडे आणि गावातले ही सगळी मंडळी यांचेसुद्धा मी खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.